नमस्कार, Potoba मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे 150 ते 200 वर्षापासून चालत आलेली प्रथा, परंपरा आणि सायन्सचा उत्तम मेळ असणारी गव्हाच्या पिठाची कडकणी. घटस्थापना म्हणजेच नवरात्रोत्सवात देवीला नैवेद्याबरोबरच घटावरती बांधण्यासाठी म्हणून गव्हाच्या पिठाची कडकणी आवर्जून केली जातात. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप गव्हाच्या पिठाची कडकणी करण्याची प्रोसेस. आणि यासाठी एका भांड्यात एक सपाट वाटी चिरलेला गूळ घ्यायचा, यात एक वाटी पाणी ओतायचं. ज्या वाटीने गूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचं. आता यात चवीसाठी मीठ घालायचं आणि सगळं एकसारखं हलवायचं, म्हणजे गूळ लगेचच विरघळतो. गूळ विरघळला की यात लहान 2 चमचे तेल घालायचं आणि भांडं गॅसवर ठेवून गॅस सुरू करायचा. गॅसची फ्लेम मोठी करायची. मोठ्या फ्लेमवरच पाण्याला उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा आणि भांडं खाली काढून गुळाचं पाणी कोमट होईपर्यंत एकसारखं हलवायचं. कोमट झालेलं पाणी गाळणीने गाळायचं आणि कडकणी करण्यासाठी लागणारं पीठ मळून घ्यायचं. आणि यासाठी 3 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं, यात पाव वाटी बेसन पीठ घालायचं. बेसन पीठालाच काही ठिकाणी चणा डाळीचं पीठ असंही म्हणतात. आता इथे ज्या वाटीने गूळ आणि पाणी मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ मोजून घ्यायचं. दोन्ही पीठं मिक्स करायची आणि यात गाळलेलं गुळाचं पाणी थोडं थोडं घालत घालत पीठ मळायचं. पीठ चांगलं मळलं की मळलेला पिठाचा गोळा खूप जास्त घट्ट किंवा सैल नसावा, तर असा चांगला मऊ असावा. आता मळलेल्या गोळ्याला थोडंसं तेल लावायचं आणि 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी लागलेलं गव्हाचं पीठ थोडंफार कमी किंवा जास्त होऊ शकतं. आणि आता इथे जे प्रमाण घेतलेलं आहे यात एकूण 25 कडकणी तयार होतात. 20 मिनिटांनंतर मळलेल्या कणकेतून कडकणी करण्यासाठी लहान लहान गोळे तयार करायचे. सगळे गोळे तयार करून झाले की एक एक गोळा हलकासा पिठात बुडवायचा आणि याची पातळ कडकणी लाटायची. आता याच पद्धतीने बाकीचीही कडकणी लाटून घ्यायची. जर का शक्य असेल तर सगळी कडकणी लाटायची, नसेल तर 5 ते 6 कडकणी लाटून झाल्यानंतर ही तळून घ्यायची.
आणि कडकणी लाटत असतानाच गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवायचं आणि तेल गरम होत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवर तेल व्यवस्थित गरम झालं की आता यात एक कडकणी सोडायची आणि गॅसची फ्लेम मीडियम ते लो करायची. आता ही कडकणी दोन्ही बाजूनी तळायची आणि कडकणी तळत असताना गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे. कडकणीला असा गोल्डन ते गोल्डन ब्राऊन रंग येण्यास सुरुवात झाली की तळलेली कडकणी कढईतून बाहेर काढायची आणि याच पद्धतीने बाकीच्या लाटलेल्या कडकण्या तळून घ्यायच्या. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कडकणी तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ते लो किंवा लो फ्लेमच ठेवायची. जर का मीडियम फ्लेमवर किंवा हाय फ्लेमवर कडकणी तळली तर ती लगेचच तळली जाते आणि त्यानंतर ती लवकर मऊ पडते. यासाठी कडकणी तळत असताना शक्यतो लो फ्लेम किंवा मीडियम ते लो फ्लेमवरच तळायची, म्हणजे कडकणी अगदी व्यवस्थित तळली जाते आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहते. याचबरोबर तळलेली कडकणी कढईतून बाहेर काढत असताना जरी थोडी मऊ वाटत असली तरी नंतर ती जशी जशी थंड होईल तशी तशी ही कुरकुरीत होते. सगळ्या कडकण्या लाटून तळून तयार झालेल्या आहेत. छान रंगही आलाय आणि शेवटपर्यंत मस्त कुरकुरीतही राहतात. या प्रमाणात एकूण 25 कडकण्या तयार होतात. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.